संगमनेर शहरातील मालदाड रोडवरील आशिर्वाद स्टेट बँक कॉलनीमध्ये नगरपालिकेच्या ओपन स्पेसची जागा मंदिरासाठी दिलेली असताना या ओपन स्पेस जागेची खरेदी बिल्डरनं कोणत्या नियमाच्या आधारावर केली असा संतप्त सवाल विचारत हा ओपन स्पेस खुला करण्यासाठी परिसरातील संतप्त झालेल्या महिलांनी भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष शशांक नमन यांच्याकडे तक्रार केली होती. या कॉलनीतील महिलांची तक्रार नमन यांनी मुख्याधिकारी रामदास कोकरे यांच्याकडे केली. या तक्रारीची दखल मुख्याधिकारी कोकरे यांनी घेत आशिर्वाद स्टेट बँक कॉलनीत समक्ष जाऊन पाहणी केली असता ओपन स्पेसच्या भिंतीवर स्वस्तिक, ओम आणि पादुका असे देवदेवतांचे रेखाटलेले चित्र आजही स्पष्टपणे दिसत असताना बिल्डरनं कुठल्या नियमाच्या आधारावर या ओपन स्पेसचा आर्थिक व्यवहार केला आहे असा संतप्त सवाल कॉलनीतील अनिता वाघचौरे, वर्षा भडांगे, अलका टेकाडे, मंगल नाईक, मनीषा फटांगरे, कविता कडलक, रुपा तांबे या महिलांनी केला. याप्रसंगी राजेश वाघचौरे, प्रशांत टेकाडे, भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष शशांक नमन उपस्थित होते.
नमस्कार, मी शशांक नामन, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष. आज मालदा रोड परिसरातील state bank colony, Ashirwad colony म्हणून या कॉलनीचा उल्लेख आहे. गेल्या तीस पस्तीस वर्षापासून माझं बालपण इथे गेलं आहे. या कॉलनीत असलेला एक ओपन स्पेस, त्या ओपन स्पेसचं खाजगीकरण झालं कसं हा प्रश्न इथल्या स्थानिक लोकांना पडला होता. स्थानिक लोकांच्या काही तक्रारी माझ्याकडे आल्या का शशांक असं असं इथं आहे, आपला जो ओपन स्पेस होता त्या ओपन स्पेसवर आज प्रायव्हेट प्रॉपर्टी झाली कशी, तिथे बांधकाम होणार असं ज्या टायमाला कळाल्यानंतर त्याचा पाठपुरावा ज्या टायमाला आम्ही करायला लागलो तर मी लहान जसा होतो तसं माझ्या संघ इथले असणारे कॉलनीतले असंख्य मित्र असतील, तिथं आम्ही क्रिकेट खेळायचो. तिथं लेले काकांच्या पादुका आल्या, त्या पादुका आल्यानंतर इथं कंपाऊंड बांधण्यात आलं, स्वामी समर्थ मंदिर बांधणार होतं. मंदिराच्या नावाखाली इथं कंपाऊंडवर सूर्य, चंद्र, ओम, स्वस्तिक असं खूप काही चित्र देखील आहे. मग असं असताना ह्या प्लॉटचा गैरव्यवहार झाला कसा आणि ह्या प्लॉटचा व्यवहार झाल्यानंतर सरकारी असलेले स्ट्रीट लाईट किंवा सरकारी असलेले पोल, ह्या पोलवर प्रायव्हेट प्रॉपर्टीच्या रक्षणासाठी सी सी टी व्ही लागला कसा? तो C C T V camera लागण्यासाठी मुख्याधिकाऱ्यांनी परमिशन दिली का? तो कोणाला विचारून लागला? ज्यांनी सी सी टी व्ही लावला त्याच्यावर तो गुन्हा व्हावाच, ज्यांनी प्लॉट घेतला त्याच्यावर गुन्हा व्हावा, पण त्या प्लॉटचा मेन सूत्रधार कोण आहे? ज्यांनी ओपन स्पेस हा सोसायटीचा ओपन स्पेस गिळण्याचा डाव राखला, जो कोणी त्याचा सूत्रधार असन त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. ही माझी मुख्याधिकाऱ्यांकडं व इथल्या तहसीलदारांकडं व आमचे मार्गदर्शक अमोल व खताळ आमदार यांना देखील मी मागणी करणार आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.
काय तुमची नेमकी मागणी काय आहे?
आमची मागणी त्याच्या अगोदर तुम्हाला मी एक सांगते. अगोदर आम्ही आज आशिर्वाद स्टेट बँक कॉलनी यातील सर्व स्थानिक लोक जमलेले आहेत आणि या स्थानिक रहिवाशीमध्ये सगळे जमलेले आहेत, परंतु यामध्ये एकशे अठ्ठावीस आणि दोनशे एक्केचाळीस हा प्लॉट नंबर आहे आशिर्वाद स्टेट बँक कॉलनीतला आणि हा हा जो प्लॉट आहे तो ओपन पेची जागा आहे, परंतु काही लोकांनी, काही त्यावेळेस नगरसेवक असतील किंवा काही असतील त्यावेळेस त्यांनी म्हणजे चार आता चौघांना जागा विकल्या गेल्या आहेत. म्हणजे किती फसवणूक झाली, लोकांची पण फसवणूक झाली आणि कॉलनीतील लोकांची पण फसवणूक झालेली आहे. तर ही फसवणूक सी ओ साहेबांना आज आम्ही सगळे मिळून अर्ज केलेला आहे आणि प्रांत साहेबांना पण अर्ज देणार आहोत. तर ही फसवणूक होऊ नये पुढे यानंतर आणि नगरपालिकेने ह्या कॉलनीतल्या लोकांना ही जागा पूर्णपणे मोकळी करून द्यावी आणि मुलांना खेळायला मोकळी करून द्यावी. इथं वयस्कर लोक आहेत, वयस्कर लोकांना बसायला पण जागा होईल. तर ही तीस वर्षाचं मॅटर आहे, ते आत्ताचं मॅटर नाही, तीस वर्षाचं मॅटर आहे. परंतु तीस वर्षामध्ये ही चौ आज चार जणांना ते विकल्या गेली आणि परत ते खरेदी के केल्या गेली, तर घेणाऱ्याने पण विचार करायला पाहिजे आणि देणाऱ्याने पण विचार करायला पाहिजे या बाबतीमध्ये, असं आमच्या कॉलनीतल्या स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे. त्याबाबत मी मांडत आहे. आहे ना तुमचं म्हणणं सगळ्यांचं? सगळ्यांचं आहेत ना?
आणि तुम्ही याबाबत मग ज्यांनी कोणी हे जागा घेतली त्यांच्या त्यांच्याशी काही बोलणं झालं का तुमचं काही?
हम्म. नाही, ज्यावेळेस जागा घेतली त्यावेळेस आत्ताचे जे भोईवार आहेत म्हणून त्यांनी जागा घेतली, तर ते सगळ्या कॉलनीमध्ये आले होते की आम्हाला बांधकामाचं परमिशन द्यावेत, सह्या द्यावेत.
हं. हं. हं.
परंतु सगळ्या कॉलनीतलं म्हणणं येतं की ही जागा जी आहे ही जागा ओपन स्पेस आहे कॉलनीतली, तर तुम्ही त्यावेळेस चौकशी का केली नाही?
हं.
आम्ही पण त्यांना प्रश्न विचारले. आम्हाला कुणाला फसवायचं नाही आणि कुणाला फसवून पण घ्यायचं नाही.
हं.
मग त्यांना म्हटलं आम्ही, तुम्ही विचारायला पाहिजे होतं थोडंफार का होईना कॉलनीतली जागा विकत घेताना. आणि इथे सूर्य आहे, चंद्र आहे त्यावेळेस काढलेले, म्हणजे त्यावेळेस लेले काका चे पादुका इथं आणल्या होत्या तीस त्यावेळेस काढल्या होत्या ना. आणि ओम काढलेले आहेत, सूर्य चंद्र हे सगळे काढलेले आहेत. आणि त्या काळात हा ओम म्हणजे हे सगळं चित्र काढलेले आहेत.
तुम्ही नका बोलू, तुम्ही नका.
चित्र कशासाठी काढलेले आहेत? त्या काळात ती जागा ओपन स्पेस आणि मंदिर बनवायचं होतं. लेले काकांच्या पादुका इथं आलेल्या होत्या त्यावेळेस का होईना. तर पादुका इथं आणल्यानंतर सगळ्यांचं म्हणणं येतं की आपण इथं मंदिर बांधूयात. आणि मग नंतर असं आपण कसं म्हणतो ना, प्रत्येका प्रत्येकाच्या संसारामध्ये असतं, त्यावेळेस तसं झालेलं आहे. परंतु ही जागा ओपन स्पेस आहे, ही कॉलनीतल्या स्थानिक रहिवासी म्हणजे ते सहाणेंपासून तर इथे आपल्या तांबेंपर्यंत, वाकचौरींपासून तर इकडचं शेवटचं नाव कोणतं, भावसार, ह्या ह्या कॉलनीतल्या सगळ्या लोकांची ही स्थानिक ओपन स्पेस जागा आहेत. तर नगरपालिकेतना सीओना आमची अशी सर्वांच्या निमित्ताने विनंती आहे की ही जागा आम्हाला मोकळी करून देण्यात यावी, मुलांना इथं खेळ खेळण्यात येईल आणि कॉलनीतलं जर जर काही झालं तर त्यामध्ये मंदिर बांधण्यात येईल किंवा नगरपालिकेकडनं आम्हाला इथे गार्डन करण्यात येईल. आहे सगळ्यांना हे मंजूर?
कर कर
सगळ्यांना मंजूर आहे?
कर कर बता बा झालं स्टार्ट.
दत्ता भडांगे. माझं नाव वर्षा दत्ता भडांगे. आम्ही इथं तीस वर्ष पस्तीस वर्षापासून इथले रहिवासी आहे. येथे हा ओपन पेस आहे. इथे नेने काकांच्या पादुका आल्या होत्या. इथं स्वामी समर्थांचं मंदिर होणार होतं. तर ह्या म- इथं मंदिर तर काही झालं नाही. इथं सगळं गैरव्यवहार चालू आहे. हा प्लॉट विकला गेला कसा? आम्ही इथले रहिवासी आहे, तरी सुद्धा आम्हाला काहीच माहिती पडलेली नाही. फक्त सह्या घेतला घ्यायला आल्यानंतर आम्हाला कळलं की हा पेस विकत आहे.
तर ही जागा मंदिरासाठी आहे, ही आम्हाला मोकळी करून द्यावी.
सीओकडे काय तुम्ही मागणी केलेली?
सीओंना आम्ही हेच सांगितलंय की हा पेज जर तुम्ही मंदिरासाठी दिलेला होता तर मग आता याचा व्यवहार कसा झाला? इथं लाईटीच्या खांबाला तुम्ही कॅमेरा बसवला, हा कसा बसवला? हे सार्वजनिक कॉलनीची जागा आहे, पेस आहे ही ओपन पेस, ही आमच्या मुलांना खेळायला द्यावी, एवढंच आमचं सीओंकडे मागणं आहे. आणि आम्ही प्रांत ऑफिसमध्ये पण हेच कागदपत्र दिलेले आहे, त्यांच्याकडे हीच ऑर्डर मागतोय की आम्हाला ही आमच्या मुलांना खेळण्यासाठी जागा ओपन करून द्यावी.
माझं नाव मंगल शिवाजी नाईक. मी इथं तीस पस्तीस वर्षापासून राहते. आम्हाला मनेरच्या बोळीतून रस्ता आहे, तरी तो आमचा आता बंद व्हायला लागला आणि अतिक्रम चालू केले. मग आमची काहीतरी नगरपालिकेने दखल घ्यावी, आमचं पाण्याचं सोय करून द्यावा, आमची रस्त्याची सोय करून द्यावा.
ओके, ठीक आहे.
आयला सुद्धा इथपर्यंत रिक्षा येऊ शकत नाही, इतकं अतिक्रमण झालेलं आहे.
नाही.
आम्हाला पायवाट सुद्धा व्यवस्थित नाही, त्यात पण जर मागं लोक सरकले तर आम्ही चालायचं कसं? याची नगरपालिकेने नोंद घ्यावी. उद्या इमर्जन्सी जर आली, एखादा माणूस मेलं तर त्याला न्यायपर्यंत इतकी सुद्धा जागा नाहीये.
आणि हा जो प्लॉट आहे ते ह्या प्लॉटच्या पाठीमागचा भाग आहे, हा पाठीमागचा भाग आहे, हा
त्याच्यामुळं हा ह्या प्लॉटच्या पाठीमागचा भाग आहे,
आणि नगरपालिकेच्या गटारीवर सुद्धा त्या खरेदी करणाऱ्यांनी भीत बांधलेली.
रोडचा भाग नाही, रोडच्या पाठीमागचा.
तेच ते ते सगळे नोंद घ्यावी.
हे ओपन पिसाची भिंत त्याच्यावर बांधलेली.
आज या ठिकाणी अ, आशिर्वाद स्टेट बँक कॉलनी परिसरातील मालमत्ताधारक व रहिवासी जमलेले आहेत. जमण्याचं एकच कारण आहे की या ठिकाणी एक नगरपालिकेचा पोल आहे आणि त्या ठिकाणी C C T V camera लावलेला आहे आणि तो C C T V camera अशा प्लॉटवर लावण्यातील कैलासवासी अ, आपले अ, भावसार भावसार साहेब, परत बिबवे साहेब आणि आप्पा रसाळ ह्या लोकांनी तीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वीच ह्या प्लॉटवर आहे ना स्वामी समर्थाचं मै- मंदिर करायचं. लेले काकां सुद्धा एकदा भेट देऊन गेले इथं आणि त्याकरता त्या लोकांनी इथं त्या काळामध्ये या ठिकाणी कंपाऊंडची भिंत बांधली आणि मंदिराचं काम करायचं होतं त्यांना, पण ते काय दुर्दैवाने राहिले नाही इथं आणि त्याच्याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष झालं. परंतु अचानक असा कॅमेरा लागला आणि इथे एक बोर्ड लागला, त्यानंतर आमच्या परिसरातील रहिवाशांना कळालं की हा प्लॉटच्या खरेदी विक्री होऊ राहिलेले आहे आणि या गोष्टीला बरेच दिवस झालेले आहे. आणि इथं यांनी सगळीकडे कंपाऊंड चालू झालेलं आहे. इथं नगरपालिकेची परमिशन घेतली नाही घेतली माहीत नाही. इथं पली पलीकडच्या बोळीमध्ये दोन दोन फुटाचाच रस्ता राहिलेला आहे, त्या परी लोकांना इथं हे नाही, परिसरामध्ये समजा सेवा मिळू शकत नाही अशी त्यांची परिस्थिती झालेली आहे आणि नगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केलेलं असं माझं स्पष्ट मत आहे. आणि या ठिकाणी मंदिर करा, गार्डन करा आणि हे इतके मोठे कॉलनी आहे आणि आमचे रस्ते पण बघून घ्या, आमच्या कॉलनीचे रस्ते मोठे आहे, कुणी पुढं अतिक्रमण केलेलं नाही, अतिक्रमण मागच्या बाजूने होऊ राहिलेलं आहे. आणि त्यासाठी आहे ना तीस वर्षाचा रेकॉर्ड नगरपालिकेने तपासावं ह्या प्लॉट संदर्भात किंवा पलीकडच्या लोकांचे जे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.